राज्यात व देशात सर्वाधिक पत्रकार सदस्य संख्या असलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने शनिवार दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी पिंपरी चिंचवड पुणे येथील आहेर garden V I T basket hall येथे पत्रकारांचं राज्यस्तरीय अधिवेशन व परिसंवाद तसेच पत्रकार पुरस्कार सोहळा असंख्य पत्रकारांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात पार पडला. यामध्ये अकोला जिल्हाध्यक्ष गणेश नथुजी सुरजसे यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट पुरस्कारानं सन्मानचिन्ह देऊन संघटनेच्या वतीनं विविध क्षेत्रातील वरिष्ठ पत्रकार व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत गौरवण्यात आलाय. पुणे चिंचवड येथे शनिवार दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी आहेर गार्डन येथे राज्यस्तरीय अधिवेशनाचे उद्घाटक म्हणून प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे, प्रदेश महासचिव विश्वासराव आरोटे, ज्येष्ठ संपादक उदय निरगुडकर, ज्येष्ठ संपादक राजकीय विश्लेषक हे होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, प्रमुख उपस्थिती अमोल कोल्हे खासदार, बच्चू कडू आमदार, श्रीमती अश्विनी जगताप आमदार चिंचवड, महेश लांडगे आमदार भोसरी विधानसभा, सौ उमा खापरे विधान परिषद आमदार, नवनाथ जाधव प्र-, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख आदी मान्यवरांसह उपस्थित होते. दुपारी बारा वाजता अमृत काळातील माध्यम स्वातंत्र्य भविष्य आणि पत्रकारितेतील राम या विषयावर आयोजित परिसंवादामध्ये ज्येष्ठ लेखक संपादक अरविंद जगताप, विशेषक तथा ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले, ज्येष्ठ पत्रकार तथा राजकीय सामाजिक घडामोडीचे विश्लेषक आशिष जाधव, ऑनलाईन लोकमत, मंदार फणसे संपादक टाइम्स नाव मराठी, महेश म्हात्रे ज्येष्ठ पत्रकार तथा राजकीय सामाजिक घडामोडीचे अभ्यासक सहभागी झाले होते. यावेळेस पत्रकार राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचे वितरण अध्यक्ष मान्यवरांच्या तसेच प्रमुख पाहुण्यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आलं. यावेळेस प्रदेश अध्यक्ष वसंतराव मुंडे, प्रदेश महासचिव विश्वासरावजी आरोटे पुरस्कार वितरण करताना उपस्थित होते. यावेळेस ज्येष्ठ पत्रकार मुकुंद सांगोराम जीवनगौरव पुरस्कार व मुक्त पत्रकार हिना कौसर खान यांना विवेकवादी पत्रकारिता पुरस्कार, संपादक रवींद्र आंबेकर यांना आवश्यक पत्रकारिता पुरस्कार, नवनाथ जाधव प्रदेश प्रसिद्धी प्रमुख राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार, सामाजिक कार्यकर्ते निलेश सोमानी यांना नागपूर विभागातून राज्यस्तरीय पुरस्कार, पश्चिम विदर्भ अध्यक्ष नयन मोंढे राज्यस्तरीय उत्कृष्ट संघटक पुरस्कार, अकोला जिल्हा अध्यक्ष गणेश सुरजुसे राज्यस्तरीय ग्रामीण उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार पुरस्कार व सन्मान देऊन गौरवण्यात आलं व राज्यभरातील आलेल्या पत्रकारांना संघटनेच्या वतीनं पुरस्कार वितरित करण्यात आले. यावेळेस कार्यक्रमाला अकोला येथील अंकित करे, तालुकाध्यक्ष बाळापूर, नागेश भाल तिलक जिल्हा संघटक व राज्यभरातून अनेक आलेले पत्रकार बंधू या अधिवेशनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक विश्वासराव आरोटे, प्रदेश महासचिव गोविंद वाकडे, प्रदेशाध्यक्ष पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती, नितीन शिंदे प्रदेश उपाध्यक्ष, पराग कुंकुलोड शहराध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर यांनी केलं. प्रतिनिधी झाकीर अहमद, बाळापूर, जिल्हा अकोला. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.